सगळेजण असतील त्यांच्या टॉपच्या पायऱ्यात, परंतु आमचा देव बकासूर सुद्धा टॉपच्याच पायऱ्यात आहे. कोणासोबत पळतोय बकासूर? बकासूर पळतोय आपला कार्तिक, विसापूरकरांचा कार्तिक सोबत आपला बकासूर पळतोय. आणि नक्कीच खात्रीनं सांगतो मी तुम्हाला, बकासूर आणि कार्तिक ही जोडी तुम्हाला दिसेल नऊ तारखेच्या मैदानामध्ये. कार्तिक आता खूप दिवस गॅपवर होता, त्यांनी दात लावलेला होता, त्याच्यामुळे तो आरामावरती होता. आता सगळेजण म्हणतील की तो महान भारत केसरी द्वारलीचा सातशे बावीस हरण्या या बैलासोबत पळताना दिसेल. नाहीये, हा पैरा नाहीये, बकासूरचाच पैरा आहे तिथं. आणि तुम्ही लिहून ठेवा, कारण की सबंध महाराष्ट्राला बकासूरच्या पैऱ्याची एक आतुरता लागली होती. मी तुम्हाला सांगितलंच, सात वाजता पैरा येणार बकासूरचा, सांगतोय मी तुम्हाला. बकासूर आणि कार्तिक ही जोडी इतिहास करण्यासाठी सज्ज आहे. गटामध्ये कुणीही असो, कितीही टॉपचा असो, पब्लिकचं भिताडाही बकासूर ही डोक्यात ठेवा. आणि बकासूर आता सगळेजण म्हणतील की बकासूरचा पैरा कंदूरचा राजा, कुटवळचा बैजा यांच्यासोबत आहे. नाहीये, कार्तिकच पळतोय बकासूर सोबत. आणि नक्कीच ते फॉर्च्युनरचं मैदान सज्ज झालंय या बकासूरसाठी. बकासूरचं आगमन त्या मैदानामध्ये होणार शंभर टक्के. तो बकासूर त्या मैदानामध्ये पळतोय. बोलतोय मी, माझा आवडता बैल आहे, आपला काळीज आहे बकासूर. काही लोक म्हणत होती तू सगळ्या बैलांचे व्यवस्थित नावं घेत नाहीये, सगळी बैल ही आपली आहेत, सगळी या बैलगाडा क्षेत्रातली जी बैल आहेत ती देव बैल आहेत, परंतु माझा आवडता बैल बकासूर आहे, काळजाचा तुकडा आहे. ज्यावेळेस तो हरतो ना त्यावेळेस काय मनावरती वेदना होतात मला माझं माहिती आहे. त्याच्यामुळे बकासूरला मी खूप माझा सपोर्ट बकासूरलाच असणार आहे. बाकीच्या नंदींना सुद्धा असं, पण जास्त करून बकासूरलाच आहे. बकासूरमुळेच आपला हा चॅनेल आहे, त्या देवाचा आपल्याला आशीर्वाद आहे आपल्या चॅनेलवरती. आणि नक्कीच तो बकासूर कमबॅक करेल त्या मैदानामध्ये. ज्या मागच्या महिन्यातील जे पराभव झालेत ना ते पराभव तो पुसून टाकेल आणि फॉर्च्युनर तोच नेईल बकासूरच. कारण की सगळ्यांना माहित आहे त्या बैलाचा पळ काय पळ आहे. दोन नंबरची तीन नंबरची बैल घ्यायची आणि त्यांना उजेडात आणणाराचा आणण्याचं काम हे बकासूरनं आजपर्यंत करत आलाय आणि करतोय. आणि नक्कीच विसापूरकरांच्या कार्तिक आणि बकासूर एकदा ही जोडी पाळली होती आणि त्या मैदानामध्ये बकासूर आणि कार्तिकने एक नंबरच मिळवलेला होता. आणि पुन्हा एकदा सज्ज ही जोडी होते. कार्तिकने फक्त साथ द्यायला पाहिजे बकासूरला. बकासूर त्याचं काम करतोय. कितीही कुणीही टॉपच्या पायऱ्यात येऊ द्यात, मग कितीही मोठी गाडी असू द्या, त्या गाडीला हरवण्याची धमक त्या बकासूरमध्ये आहे. आणि कितीही मोठी असू द्या गाडी, कितीही, बकासूर हा बकासूर आहे, या बैलगाडा क्षेत्रामधील देव आहे आणि तो देव तयार आहे त्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. सगळ्यांचा आशीर्वाद त्या बैलाच्या पाठीमागे आहे, कारण की सगळ्यांना माहिती आहे बकासूर आहे, त्यामुळेच या बैलगाडा क्षेत्रामध्ये क्रेज आहे. त्यामुळेच हे बैलगाडा क्षेत्र आता सगळीकडे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पसरले गेलेलं आहे. आणि नक्कीच हा बैल, खूप लोकांची दुवा आहे की हा बैल फॉर्च्युनरच या बैलाने न्यावी आणि नक्कीच तोच बैल नेईल, बकासूरच आपला नेईल. काळजी करू नका, त्या बैलाला साथ देणार तो कार्तिक. पब्लिकने गाडी लागू द्या, कुठेही लागू द्या, तो बकासूर आहे, बकासूर म्हणतात त्या बैलाला आणि तो करून दाखवेलच त्या मैदानामध्ये. काय चीज आहे बकासूर. मामांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये त्या बैलाने केलंय, अजूनही करतोय आणि मोहिल शेठ धुमाळ यांचं सुद्धा नाव तो करतोय आणि त्या मालकासाठी पळतो. त्या बैलाला माहिती आहे मालकाच्या नावासाठी पळायचे, फॅनसाठी पळायचे आणि नक्कीच तो कमबॅक करेल. त्या मागच्या महिन्यातील जे पराभव झाले त्या बैलाचं, त्या कमबॅक करेल बकासूर आणि बकासूरच थार नेणार. बकासूरला खूप सारा सपोर्ट आहे आमचा. आमचा बकासूर हे थारचं सर फॉर्च्युनरचं मैदान मारणार आमचा बकासूरच. बघूया बाकीच्या नंदींना सुद्धा खूप साऱ्या शुभे दे शुभेच्छा देतोय मी. त्यांनी सुद्धा त्यांच्या मालकासाठी पळावं, मालकाच्या नावासाठी पळालं पळावं. परंतु मी एक बकासूर फॅन असल्यामुळे, जरी माझा चॅनल जरी असला तरी माझा मी फॅन बकासूरचा खूप मोठा आहे आणि नक्कीच या बकासूरने सबंध महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण पूर्ण देशामध्ये त्याचं नाव करावं त्या मैदानामध्ये. बघूया कार्तिक आणि बकासूर हे दोघे सज्ज झालेत. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय त्या दोघांना. त्या मैदानामध्ये इतिहास पुन्हा करावा. या बैलगाडा क्षेत्रातली तो तो देव आहे आणि देवच राहणार. पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्रातील बकासूरला शुभेच्छा. बकासूर जिंकायलाच पाहिजे तू.